खासदार dhananjay mahadik यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे Kolhapur विमानतळावर अत्याधुनिक टर्मिनल बिल्डिंग उभारण्यात आली आहे. या बिल्डिंगचा लोकार्पण सोहळा दहा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन होणार आहे. या सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मान्यवर लोकप्रतिनिधी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
केंद्र सरकारनं सुमारे तीनशे कोटी रुपयांचा निधी Kolhapur विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंगसाठी उपलब्ध करून दिलाय. या टर्मिनल बिल्डिंगचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते व्हावा ही खासदार dhananjay mahadik यांची इच्छा होती. त्या दृष्टीनं सातत्यानं त्यांनी प्रयत्न केले. त्याला यश येऊन दहा मार्च रोजी सकाळी दहा वाजता टर्मिनल बिल्डिंगचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन होत आहे. या कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली असून खासदार dhananjay mahadik यांनी कार्यक्रमाच्या नियोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी Kolhapur ला येत आहेत. एकूणच हा कार्यक्रम Kolhapur च्या भव्य दिव्य परंपरेला साजेसा होणार असल्यानं जास्तीत जास्त नागरिकांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय.